नमस्कार मित्रांनो, मी आकाश गांगुर्डे. आज तुम्हाला मी अशा माणसाची ओळख करून देतो, घंटागाडीवर कर्मचारी आहे. कमीत कमी 15 एक वर्षापासून तो काम करतोय. त्याची पहिले तब्येत इतकी भारी होती, तब्येत का कचऱ्यामध्ये एवढ्या घाणीमुळं काम करताना त्याची तब्येत कशी झाली बघूया. बघा मित्रांनो, संदीप भाऊ आहे आपले. खूप वर्षानंतर, म्हणजे खूप भरपूर, कमीत कमी 10-15 वर्ष झाले असेल तुम्हाला काम करता.
15 एक वर्ष झाले.
तर एवढ्या घाणीमध्ये काम कसं करतात तुम्ही?
एवढ्या घाणीमध्ये सडेल कचरा हे ते तब्येतीची काळजीत घेऊन नाही काम करायला लागत नाही.
कारण या दादाची तब्येत एवढी भारी होती पहिले का मी ज्यावेळेस पहिल्यांदा आलो होतो ना, तेव्हा बघितलं, खूप भारी तब्येत होती त्याची. आज एवढा म्हणजे खूप भारी झालेलं आहे, भरपूर दिवसानंतर बघितलं मी त्याला. काय म्हणतो भाऊ तब्येतीबद्दल?
काय बोलावं आता, घरदार चालवायसाठी कचऱ्यात याच्यात हात घालायला लागतच. बायका पोरं येते, किडे राहते, अंगावर चढते, पुरा घाण वास येतो शरीरात, पुरा घाम निघतो, शरीर पुरा असं खराब शरीर होऊन गेलं. याच्यामुळे तब्येत उतरून गेली माझी.
बघा भावांना, भाऊ एक दोन शब्द बोलतो, तुम्ही ऐकून.
हे आकाश भाऊ आपले घंटा गाडीवरचे कर्मचारी. आजपर्यंत कोणते कर्मचारीने कचऱ्याचा फोटो काढला नाही. हे भाऊने सगळे कचऱ्यांचे फोटो काढतो. सगळ्यांनी यांना भर भरसून लाईक करा. सगळे कचरे सडेल कुडेल कचऱ्यांचे पोरांचे मेहनतचे फोटो काढतो. भाऊला भर याच्या लाईक करा, फॉलो करा.
लाईक करा, फॉलो करा. धन्यवाद.
हो, धन्यवाद.